इथे तुम्ही बघू शकता धनगराच्या घरी त्याचा मुलगा पाळणा खेळताना, पांगू काळा, त्याची आई. इथं आंधळ कोशिंबीरचा खेळ चालू आहे, त्याची आई व मित्र परिवार. आणि तो तिकडं वाटतं संडासाला बसलेला आहे वाटतं. <laughs> आणि हा एक तिथं पाठीमागून लपलेला आहे, तुम्ही बघू शकता. लक्ष्मी मंदिर. हे आहे शिंपीचं घर. आणि एक बेडी ओढताना त्या समोर गावकरी बसलेला आहे. कासार बघू शकता, इथं बांगड्या भरण्यासाठी आलेले आहे आजी बाई. वाव, इथे तर खूपच छान गावातला बाजार भरलेला आहे. इथं लहान लहान मुलं पिक्चर बघताना, त्या आजी ताक घेताना, इकडे भाजीपाला घेताना, पूर्ण फळ वगैरे. हे आजी पण चालले. जिंबरीचा खेळ खेळताना मुली तुम्ही बघू शकता. आणि हे अतिउत्तम गुरुजी आणि विद्यार्थी. इथं लेझिम गुरुजी मुलांना शिकवतात. हे बघा तुम्ही कात्रीला धार लावताय. इथं न्हावी बघू शकता, इथं हा मुलगा बसलेला आहे, त्याचे मोठे केस वाढलेले आहे. आणि एक न्हावी माणसाची दाढी करताना. आणि हा इस्त्रीवाला इस्त्री करताना आणि हा बिड्या फुकताना गावकरी इस्त्रीवाल्यासोबत गप्पा मारताना टाइमपास करायला. वाव, इथं बघू शकता तुम्ही दोन बाया शेवया बनवताय. हे बघा, हे आहे कोकणातील घर. चला आपण मध्ये जाऊया. House in Konkan. दोन बाया बाळाला आंघोळ करताना, तेलाने आंघोळ घालताना. इथं अंधार आहे. दळण करताना. इथे धान्य साठा. इथे बैलाला खिळा घुसला नाही, सॉरी सॉरी, बैलाला नाळ लावताना गावकरी.